सत्तेत नसतानाही करू शकतोय, तर आपण त्या व्यक्तीला का पाठिंबा दिला नाही पाहिजे? आणि सोनाई ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी बघा 71 विवाह, सर्वधर्मीय 71 विवाह लावून दिली. तर मी एक तुम्हाला सांगू इच्छिते की त्या दिवशी मी एक पॉम्पलेट वाचलं बघा, तर ते कोणाचं होतं ते तुम्ही समजून जा. तर त्यामध्ये असं लिहिलं होतं की आम्ही ही कामं केली, आम्ही ती कामं केली, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. साहेब, मान्य करतो तुम्ही ही कामं केली, ती कामं केली. रस्त्यामध्ये खड्डा की खड्ड्यामध्ये रस्ते हे बघतोयच आपण. तर ठीक आहे, आपण येत्या 20 तारखेला 19 नंबरचं किटली चिन्ह भैया साहेबांचं त्याला ते दाबून भरघोष मतांनी विजयी करा.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय दादासाहेब थोरात यांना विनंती आहे की आपण मनोगत व्यक्त करायचं आहे. दादासाहेब थोरात. खरं तर दादासाहेब एक निर्भीड वार्ताहर, उच्च शिक्षित आणि कणखर नेता आणि युवा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. एकदा दादासाहेबांसाठी जोरदार टाळ्या.
या ठिकाणी इंदापूर विधानसभेच्या या येऊ घातलेल्या 20 तारखेच्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण हॅलो हॅलो हा आपले सर्वांचे आदर्श आदरणीय मानेदादा बाबासाहेब चौरे, आपले सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय प्रवीण भैया माने आणि सर्वच व्यासपीठ मित्रांनो, आज आपण या ठिकाणावरून एक मंत्र घेऊन जायचंय. मी 2 मिनिटात माझं वक्तव्य संपवणार आहे. या ठिकाणी कोणी किती कामं केली, कोणी भ्रष्टाचार केला, कोणी दादागिरी केली, हे सर्वच मान्यवर सांगणार आहेत. मात्र मित्रांनो, आपण या ठिकाणाहून जात असताना 20 तारखेला प्रत्येक घरातला प्रत्येक मतदार हा मतदान पेटीपाशी किटलीच्या चिन्हावर मत कसं करेल यासाठी आपल्या सर्वांनी अतिशय मोलाचं कष्ट करून आपलं मतदान, एक एक मतदान घडवून आणायचंय. इंदापूर तालुका हा सुसंस्कारित तालुका आहे आणि या ठिकाणी आपण सर्वांनी त्या तालुक्याची ओळख जशी आहे तशी ठेवायची आहे. मालोजीराजेंच्या पदस्पर्शाने पावन झाले या भूमीला आपण महाराष्ट्रात एक नंबरला कशा प्रकारे घेऊन जायचंय, तर ते आदरणीय प्रवीण भाई यांच्या माध्यमातून आपल्याला चांगलं नेतृत्व राज्याला द्यायचंय आणि त्या माध्यमातून आपल्याला 20 वर्ष एक माझे आमदार ते 10 वर्ष आपले आमदार आहेत यांचा आपण पाहिलेला आहे. लोकांचा विचार करायचा आहे. बाई यांच्या की सर्वाधिक संख्या ही बाईंबरोबर युवकांच्या आहे. या युवकांना कान मंत्र द्यायचा आहे की तुम्ही युवकांनी तुमचं सर्व पणाला लावायचं आणि 20 तारखेला हे एक एक मतदान घडवून भैया यांना प्रचंड बहुमताने कसं विजय करता येईल यासाठी प्रयत्न करायचे. आताच माझ्या जगड्यांनी सांगितलं मित्रांनी की 20,000नी, मी सांगतो भैया हे 50,000 मतांनी विजय झाले. तर आज सांगतो मी तुम्हाला भैया 50,000 विजय. फक्त तुमचं योगदान हे कसं हे तुम्ही ठरवायचंय. तुमचं योगदान मोलाचं राहिलं पाहिजे. प्रत्येक मतदाराला तुम्ही मताच्या पेटीपर्यंत घेऊन जा असं मी सांगतो. आणि आपला तालुका भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त आणि रोजगार युक्त मतदान करा एवढं विनंती करतो आणि थांबतो.
हॅलो, धन्यवाद. यानंतर या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्यांनी कुटुंबातलं दुःख हृदयामध्ये साठवलं, डोळ्यातलं पाणी लपवलं, ते फक्त प्रवीण भाई यांसाठी हे सन्माननीय शरद नाना चितारे या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधित करण्यात येते. एका बाप माणसासाठी जोरदार टाळी सर्वांनी शेवटपर्यंत वाजवायची. काळजाचा तुकडा, वंशाचा दिवा भगवंताने चोरला, पण शरद नानासाठी तुम्ही सर्वजण उभा राहिलात म्हणून नानांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. या कार्यक्रमाचे आयोजक आपल्या सर्वांचे आशास्थान आधारस्तंभ दशरथदादा माने आणि सन्माननीय सर्व व्यासपीठ, मी आपल्या सर्वांची नामांचा उल्लेख न करता मी फक्त आपला काय सांगायसाठी उठलोय की प्रवीण भाई यांना मतदान केलं पाहिजे. का केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे, हे अनेक वेळा मी भाषणात आपल्याला सांगितलेलं आहे. मला भैयासाहेब गोंदीवरनं एक भीमा कोरेगाव स्तंभाच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस भैयासाहेबांना 23 तारखेला पाठिंबा दिला आणि इंदापूर तालुक्यातल्या 65 शाखेच्या भैयासाहेब ज्या ज्या मागासवर्गीय समाजाच्या सामाजिक संघटना आहेत त्यांना आम्ही एक होण्याची हाक दिली आणि आमच्या विनंतीला मान देऊन भैयासाहेबांना जवळपास 18 संघटनांनी भैयांच्या पाठीमागं हात देण्याचा निर्णय घेतला आणि अख्खा इंदापूर तालुक्यातला बहुजन दलित समाज आम्ही एक करू शकलो. आता काय सांगायचं बंधूंनो तुम्हाला की काही लोक सांगतात, आम्ही काल बावड्यामध्ये सांगितलं मी की जंक्शनच्या भाषणामध्ये मुस्लिम आणि मागासवर्गीय समाजाला काही लोकांना मतं मागण्या अधिकार नाही. तो रोख नेमका कोणाकडे होता हे मला सांगता यायचं नाही, परंतु आम्हीही सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात आहोत, म्हणजे तो रोख आमच्यावर पण होता आणि त्यांना उत्तर देणं आमचं गरजेचं आहे. बंधूंनो, इंदापूर तालुक्यातला मुस्लिम समाज आहे, इंदापूर तालुक्यातला मागासवर्गीय समाज आहे, इंदापूर तालुक्यातला मधला ST समाज आहे. हे दोन तिन्ही समाजाला मत मागण्याचा अधिकार नाही असं वक्तव्य करणाऱ्या माणसाचा मला पहिल्यांदा जाहीर निषेध करायचा. अरे बाबा, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार दिला, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याची संधी दिली, तुमच्या शेजारी खुर्चीला खुर्ची लावून, तुमच्या मांडीला मांडी लावून जगण्याचा जो अधिकार आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि तुम्हाला मत मागून आमदार होण्याचा बी अधिकार आमच्याच बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. ही लोकशाही आम्ही दिली आणि आम्हाला म्हणता मागासवर्गीय धडाला आपण डावलं आणि ही जवळ केली, ही तर डायरेक्ट केली राव, नीट भिताडाला बी बसा नाही आणि घराचं काम करा नाही, हातात धरावा तर वरबडा काढतीया आणि फेकून द्यावा तरी तुकडं नेतीया, म्हणजे तिचा दोन्ही बाजूनी फायदा या त्या इटतच चाललेला आहे. अरे बाबा, काय का आमची अवस्था अशी केली? वालचंद नगर पट्ट्यामध्ये स्वतःचा जिल्हा परिषदचा गट आहे, आमच्या त्या ठिकाणावरती बेरोजगारीचा प्रश्न आहे. MIDC सारखी आज तुम्ही म्हणता आम्ही MIDC आणली, अरे बाबा पहिली लोणीची MIDC भरावी, आमच्या भिगवणची MIDC भरावी, तिथं 1200-1200 एकर जमिनी शिल्लक आहे, तिथं एक कंपनी आणणं व्हायना आणि आता जो जंक्शनला आणली म्हणते. अरे काय करायचे? तिथली कामगार इंदापूर तालुक्यातले 25,000 पोरं बेरोजगार आहेत, बेरोजगार. अरे आमच्या लोकांवरती वेळ आणली. आणि तुमच्या माहितीसाठी पोरांना सांगतो, जवळपास 55,000 मतदार हा तरुण आणि युवक आहे आणि नुसतं तरुणाने मतदान दिलं तरी बाहेर निवडून येतं. या आणि तरुणाची व्याख्याच खूप मोठी बदलली. काय तरुणाची व्याख्या आहे? हृदय सम्राट, बहुजन सम्राट, वय वर्ष 62, तरुणांचे आशास्थान. अरे काय वय ही? वय वय वर्ष 58 काय ही? आणि का वय कोणाला म्हणावं, तरुण कोणाला म्हणावं? अरे 37 वर्षाला तरुण म्हणतात. प्रवीण भाईचं वय 37 वर्षे, याला तरुण म्हणतात का? उगा 5 58व्या वर्षी ढकलल्यानंतर सरकार सुद्धा रिटायर करते, हे तरी तुम्ही ध्यानात ठेवा. आणि तरुणाचं हृदय सम्राट, अरे तरुणांच्या हृदयातल्या 55,000 तरुणांच्या हृदयात फक्त प्रवीण भाई आहे. नुसतं समजून घ्या. तुमची नौका आहे ना खरं डुबायला आलेली आहे. तुमच्या नौकेमध्ये आता बसायला माणसं राहिली नाहीत आणि बसल्यात ना चिले चपाटे, त्यांच्या मागे काही माणसं नाहीत. सुप्रियाताईच्या टायमाला आपण बघितलं, सगळीच्या सगळी एकाच गाडीत बसली होती, सगळीच्या सगळी. आणि आज काय परिस्थिती आहे? आपल्या भैयाच्या पाठीमागे फक्त जनता आहे आणि प्रत्येक जण म्हणतोय मी प्रवीण भाई आहे आणि मी निवडून येणार. ही परिस्थिती आहे राव, ही परिस्थिती आहे. आणि काय सांगता, काय भ्रष्टाचार तर यांचा सांगायला भैया आता दादा आहेत, भैया आहेत, लय जण आहे ती, यांचा मी सांगू यांच्या मला नाही. दुसरे तांबे भाईसाहेब पण थोड्या गोंदीच्या सांगतो, मला वंचित म्हणून सांगतो, त्या गोंदी.